सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले शाहू, महर्षी वाल्मिकी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो. आणि आपल्याला जे पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचा मी सर्वप्रथम आभार मानतो की ते सर्वजण इथे उपस्थित आहेत. आणि जे परभणीमध्ये भीमनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाचा अवमान जे झालं, हे जे अत्यंत वेगळ्या प्रकारची घटना ही परभणी शहरात झाली, याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि आज अजिंठा गावातील मगरेदादा असतील तसेच सर्व नवयुवक असतील यांचाही सुद्धा मी आभार व्यक्त करतो की यांनी चांगल्या प्रकारचं संविधान सन्मान रॅली काढून रस्ता रोकोंचं आयोजन केलं. आणि मला या जातीवादी भाजप सरकारला सांगायचं, महायुती सरकारला सांगायचं, ज्या ज्या वेळेस आपण सत्तेत येतो त्या त्या वेळेमध्ये दलितावर अन्याय होतो, भीमसैनिकावर अन्याय होतो, आदिवासीवर अन्याय होतो, सर्व गरीब बांधवावर अन्याय करण्याचं काम हे महायुतीचं जातीवादी सरकार हे करण्याचं काम करतंय. या महायुतीचं सरकार आल्यापासून हे पहिलीच घटना परभणी शहरामध्ये झाली आणि या परभणी घटनेमध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण करून दंगल घडण्याचं काम तिथल्या राजकारणी लोकांनी केलं, जेणेकरून भीमसैनिकावर गुन्हे दाखल केले तर हेच कार्यकर्ते म्हणून आमचे झेंडे हातात पकडतील, म्हणून यांनी आमच्या आया बहिणीला रक्ताभोमर होईपर्यंत मारण्याचं काम हे कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून केलं. आमच्या हजार आमच्या शेकडो विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम हे परभणी शहरामध्ये केलं. त्या एसपीला आणि जिल्हाधिकाऱ्याला मला सांगायचं की तुम्ही ज्या या पदावर बसले हे माझ्या बापामुळे बसलेले आहेत, या विसरत कामा नये. आज जे आमच्या बाबांना तुम्हाला संविधान दिलं नसतं, तुम्हाला आम्हाला जर का संविधान मिळालं नसतं, आज जर तुम्ही आम्हाला आपल्या बापासारखं संविधान दिलं नसतं तर आज रोजी आपल्याला मानव म्हणून जगाचा अधिकार मिळाला नसता. आजही आपल्या गळ्यामध्ये मडक्या पाठीला झाडू राहिलं असतं. हे बापाचे विचार बापाचे उपकार विसरता कामा नये. आणि मला सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना देखील सांगायचं की ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षण दिलंय, जेव्हा आपल्याला जगण्याचे अधिकार दिले, हे काही जात भेद धर्म पाहून दिलेलं नाही. सर्वांना समान अधिकार देण्याचं काम आहे ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. पण जेव्हा संविधानाचा अपमान होतो, जेव्हा ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अपमान होतो, तेव्हा फक्त बुद्धांनी समोर यायचं का? बाकी पिळा शेपूट घालून लपणे बंद करा. जो अधिकार दिला आहे सर्वांना बाबासाहेबांना दिला. या परभणी शहरातील जे युवकावर गुन्हे दाखल झाले हे तात्काळ मागे घ्या. ही कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवा, नसता धाडस सामाजिक संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने परभणी येथील झालेल्या दुर्दैवी या घटनेचा तसंच या अजिंठा येथील रस्ता रोक्याला मी जाहीर पाठिंबा देतोय. आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आंबेडकरीवादी भीमसैनिक जे जे आंदोलन पुकारतील त्याला हमेशा धाडस सामाजिक संघटनेचा या आकाश कोळीचा जाहीर पाठिंबा असेल. एवढं बोलतो.